नमस्कार, मी संतोष साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आज चाललो आहे आचिर्णे गावामध्ये आणि आचिर्णे गाव हे वैभववाडी तालुक्यातील गाव आहे आणि वैभववाडीपासून आचिर्णे म्हणजे वैभववाडी शहरापासून आचिर्ण्याचं अंतर हे साधारण 7 ते 8 किलोमीटरमध्ये येतं. आणि हे कशा प्रकारचं गाव आहे ते बघूया. आणि त्या ठिकाणची रासाई देवीची जत्रा खूप फेमस आहे. खूप लांबून लांबून लोकं येतात आणि रासाई देवी ही नवसाला पावणारी देवी असं म्हणजे मानणारे भक्त लोकं खूप आहेत आणि खूप मोठी जत्रा भरते त्या ठिकाणी. तर कशा प्रकारची जत्रा आहे म्हणजे कशा प्रकारचं ते गाव आहे ते बघूया आणि ते मंदिर कसं आहे ते सुद्धा बघूया. आणि आपल्या चॅनलवरती त्यांची जत्रासुद्धा, जत्रेचा व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही नक्की बघा जर बघितलं नसेल तर, जेणेकरून तुम्हाला त्या जत्रेचा आनंद घेता येईल. तर आता आपण आचिर्णे गावामध्ये जाऊन या गावाबद्दल अधिक माहिती घेऊया, कशा प्रकारे गाव आहे ते बघूया. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. श्रीदेवी रासाई मंदिर, सुंदर मंदिर आणि इथली जत्रा जबरदस्त असते, म्हणजे खूप मोठी जत्रा भरते. आजूबाजूच्या गावातली खूप लाखोनी संख्या असते म्हणजे. तर आता आपण रासाई देवी मंदिरामध्ये आलो आहे आणि या मंदिरातले गुरव पण आपल्याबरोबर आहेत. हो नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. अशोक गुरव.
हां, आता तुमच्या आम्ही मंदिर बघा गेला, तर मंदिर दाखवा कसं कसं आहे आता आतमध्ये. आणि तुम्ही मंदिरात कायम असतात ना इकडे?
हा, असतो काय.
हां, लांबून लांबून लोक दर्शनाला येत असतात इकडे, त्यामुळे ते मंदिरामध्ये असतात बऱ्यापैकी. आणि तुमचा नंबर काय हो?
97 65974320.
हां, 69765 9743 20.
97 20.
तर तुमच्या मंदिरात काही काम असलं तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हे श्रीदेवी रासाई.
तेच पाषाण.
तर श्रीदेवी रासाई. आणि तुमची जत्रा खूप फेमस आहे ना?
हा जत्रा पौष महिन्यात असते, जानेवारीच्या महिन्यात.
हां, पौष महिन्यात.
हां, यात्रेनंतर होळीचा 5-7 दिवसाचा तो चव्हाण दसरा.
आणि जत्रेच्या मागे पुढे काही कार्यक्रम असतात का तुमचे? होळीचा कार्यक्रम. आणि दसरा पण. दसरा सगळे गावातले कार्यक्रम ह्याच मंदिरात होतात ना की मग?
नाही नाही, आचिर्ण्याचा फक्त आचिर्ण्यामध्ये
तसं नाही, म्हणजे तुमच्या संपूर्ण गावाचे कार्यक्रम इकडे होत.
हा इथेच होतात.
म्हणजे चव्हाटा वेगळा आहे का तुमचा?
हा चव्हाण तिकडे खालती आहे.
खाली आहे.
हां हा या
आणि बाकी सगळे कार्यक्रम या मंदिरात, म्हणजे होळी सोडली तर बाकी सगळे कार्यक्रम या मंदिरात.
हा
ठीक आहे. तर आता त्यांच्याकडे म्हणजे असे लोक येत असतात कायम भक्तगण, आणि इथले तरंग आहेत. तर अशा प्रकारे मंदिर आहे मस्त. आणि इकडे मागे काय आहे?
मागे पण एक देव आहे.
देव आहे तिकडचे. हां, मागे पण देवांची स्थापना आहे. आता आपण रासाई मंदिरामध्ये आहोत, ग्रामदैवत.
श्रीदेवी रासाई तर पाषाण स्वरूपात आहे.
काय रे?
आणि आता मंदिरात खानविलकर करायला काय पूर्ण नाव काय?
दिलीप राजाराम खानविलकर.
हां, आणि तुम्ही गावी असता का मुंबईला?
नाही, मुंबईलाच.
मुंबईला. मग आता दर्शनाला आलात.
हां, दर्शनाला आलो रासावर.
ओके, केव्हा आलात मुंबईवरून?
आज आले, आता 2 दिवस झाले.
गणपतीसाठी स्पेशल.
ganpati, हा ganpati.
तर आता ते आपल्या दर्शनासाठी आलेत, इथले आहेत ते आचिर्णे गावचे. अशा प्रकारे सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिरात अनेक भक्त लोक म्हणजे गावातले येतातच, पण बाहेरच्या आजूबाजूच्या गावातले पण लोक येतात. मस्त मंदिर आहे. आता मंदिराच्या बाजूला ganpati शाळा आहे, तिकडे सुद्धा आपण जाऊया. आणि गुरव साहेब इकडे असतात मंदिरात कायम. आणि तुम्ही इथे कौल प्रसाद पण घेता ना आजूबाजूचा?
हो, कबूल प्रसाद घेतो.
मग तुमचा नंबर तुम्ही दिलाच आहे, त्या नंबरवरती कॉल केला तर तुमचे म्हणजे तुम्ही भक्तांचे कौल घेता आणि त्यांचं काय असेल ते त्यांचं निवारण करता.
हां हां, नाही.
तर या ठिकाणी खूप लांबून लांबून लोक येतात आणि आपल्या कोकणातली जी कौल घेण्याची पद्धत आहे ती या मंदिरातसुद्धा चालू आहे. रासाई मंदिर बघतोय आपण, खूप मोठं मंदिर आहे बघा. आपण तिकडून आलो, लांब लचक असं मंदिर आहे, भव्य दिव्य असं रासाई मंदिर. आणि जत्रा पण इथली जबरदस्त असते. आपल्या चॅनलवरती यांची जत्रेचा एपिसोड पण आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आचिर्ण्याची जत्रा सुंदर. अशा प्रकारे आपण एक कोकणातील सुंदर गाव आचिर्णे गाव बघितलं आणि हे कोकणातील सुप्रसिद्ध मंदिर आचिर्ण्याची रासाई देवी आणि जत्रेला लाखोनी लोक येतात. या आपल्या चॅनलवरती त्यांची जत्रा आहे आणि संपूर्ण सोहळा आहे, तो सुद्धा बघा. रस्त्याच्या बाजूला आहे हा आपला फोंडा रोड, म्हणजे या बाजूला फोंडा आहे आणि या बाजूला वैभववाडी, वैभववाडी फोंडा रोड आहे, त्या रोडवरतीच हे मंदिर आहे. सुंदर. आणि ड्रोन शॉटसुद्धा मस्त एन्जॉय करा गावाची. आणि आपल्याला इथे प्रसाद भेटला. काय ना तुमचा?
रिद्धी खानविलकर.
रिद्धी खानविलकर. धन्यवाद धन्यवाद, त्यांनी आपल्याला प्रसाद दिलाय. मंदिराच्या बाजूला आपण इकडे ganpati शाळा बघूया, सुंदर शाळा आहे. आणि मंदिराच्या बाजूलाच ना हे आदेश रावणे, आदेश ना, आदेश रावराणे आणि अनंत सुतार यांची शाळा आहे गणपतीची. आणि 225 ganpati आहेत ना तुमच्याकडे? 175 म्हणजे जवळपास 200 ganpati आहेत. हे बघा त्यांचं सुंदर काम आहे, काम चालू आहे. कारण आता 2-3 दिवसात आपले चतुर्थीच येईल. शनिवारी आपली चतुर्थी येणार आहे, म्हणजे चतुर्थी आहे, त्याच्यामुळे शनिवारी आपले बाप्पा आपापल्या घरी येणार. आता फक्त 3च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आणि इकडे काम चालू आहे जोरदार. सुंदर सुंदर ganpati बनवले त्यांनी. तर आपण त्यांच्याकडून जरा गावाबद्दल सुद्धा माहिती घेऊया. हे बघा साईबाबांच्या रूपातली ganpati तिकडे सुंदर.
आता आपल्यावर आदेश रावरण आहेत. आता आम्ही तुमच्या आचिर्णे गावामध्ये आलो आहे आणि आचिर्णे गावाबद्दल जरा माहिती द्या, म्हणजे किती वाड्यांचं गाव आहे, किती लोकसंख्या आहे, तुमची महत्त्वाची म्हणजे जत्रा कधी असते असं.
आमचे हे 12 गावावाडीचं गाव आहे.
ओके.
आणि या रासाई मंदिरामध्ये पौष पौर्णिमा त्या दिवशी आमची इथे यात्रा भरते, मोठी यात्रा भरते.
मोठी जत्रा असते. हां, बरोबर.
आणि ही आमची शाळा जी आहे जवळजवळ आता 70 वर्षाची शाळा आहे, वडिलोपार्जित.
ओके. पहिल्यापासून तुम्ही ganpati बोल. हां हां.
आणि त्या त्यांच्या वडिलांच्या मागे आता आम्ही चालवतो आहे शाळा.
अरे बाबा. आणि दरवर्षी म्हणजे तुमचे ganpati वाढत चालले आहेत.
वाढत चालले आहेत.
आता तुमचे गावाच्या बाहेरचे पण ganpati आहेत तुमच्याकडे ना?
गावातले आहेत, गावाच्या बाहेरचे आहेत, असे मिळून सगळे आहेत.
हां हां. आणि आचिर्णे गावाची साधारण लोकसंख्या किती आहे, म्हणजे किती लोक राहतात इकडे?
तरी आहे 2000च्या आसपास, हो आसपास आहे.
2000च्या वरती. आणि प्रमुख शेती म्हणजे शेती आणि भात शेती तुमचं प्रमुख उत्पादन.
शेती, ऊस शेती आणि भात शेती वगैरे प्रमुख. हो.
ओके. आणि तुमचा प्रमुख सण म्हणजे रासाई देवीची जत्रा. आणि ती केव्हा असते बोलला तुम्ही?
यात्रा, मोठा मोठा उत्सव, पौष पौर्णिमा, एक दिवसाची.
पौष पौर्णिमा. एक दिवसाची जत्रा असते ना? ओके. आणि होळी पण तुमचं मोठं असतो.
होळीचा उत्सव असतो 7 दिवस नेहमीप्रमाणे.
होळी दसरा आपण नेहमीप्रमाणे, पण मुख्य जत्रा म्हणजे बाहेरच्या लोकांसाठी रासाईची जत्रा.
रासाई मंदिर हे यात्रा
आणि ती फेमससुद्धा आहे, कारण खूप लांबून लांबून लोक येतात.
फेमससुद्धा आहे. हो. नवसाला पावणारी देवी आहे.
आणि तुमच्या गावातील सुप्रसिद्ध व्यक्तीमध्ये कोण कोण आहेत, म्हणजे कला क्षेत्र किंवा राजकीय क्षेत्रामध्ये?
राजकीय क्षेत्रामध्ये दिलीप रावणे म्हणून आहेत.
ओके.
ते जिल्ह्याचे बांधकाम सभापती होते जिल्हा परिषदचे.
हां हां.
आत्ता विद्यमान जिल्हा बँकेचे संचालक आहेत.
ओके.
आणि त्यांचं मोठं योगदान आहे या गावासाठी.
आणि तुमच्या गावात म्हणजे कलाकार पहिल्यापासून आहेतच, म्हणजे भजनी कलाकार, वारकरी भजन ते आहे.
भजनी आहेत, आहेत.
हां, तशी तुमची परंपरा आहे ना नेहमी आपल्या, म्हणजे कोकणातल्या ज्या परंपरा आहेत त्या तुमच्याकडे जपल्या जातात.
हो हो आहे.
ओके. आता ही रासाईची जत्रा तुमची पहिल्यापासून म्हणजे सुप्रसिद्ध आहे. आणि पूर्वीच्या काळात पण एकच दिवसाची असायची की जास्त दिवस?
नाही, पूर्वी एक महिना होती, नंतर मग ती 21 दिवसावरती आली, नंतर 7 दिवसावर आली आणि आता परत ती एक दिवसावरती आली.
एक महिना होती. हां हां हां. असं एक दिवस जत्रा असते, पण लोक एक दोन दिवस मागे पुढे जे येत असतात पण.
हो.
हां
खूप असतो, खूप.
आदल्या दिवसापासून
हां हां.
आणि आमचा
कारण
भरते, आदल्या दिवसापासून ती भरते.
उत्सव आहे अगोदर 2 दिवस चालूच असतो.
हां बरोबर, कारण लांबून लांबून दुकानदार येतात, सगळे येतात.
लांबून लांबून येतात, अगोदरपासून मग तिथे हे होत असते.
आणि तरी लाखो लोक येतात ना?
होय, भरपूर लोक येतात.
हो, भरपूर लोक येतात. तसं लाखो लोकांना देवी असले लांबून लांबून येतात.
आणि ती नवसाला पावणारी देवी असल्या कारणाने लोक आतुरतेने येतात लांबून लांबून यात्रेची.
बरोबर. ओके. तशा प्रकारे आपण सुंदर अशा रासाई मंदिराच्या परिसरामध्ये जाऊ आणि त्यांची शाळा आहे. आणि तुमची शाळा पहिल्यापासून इथे होती की दुसऱ्या ठिकाणी होती कुठे?
इथेच.
इथेच आहे ना? म्हणजे पहिलं हे स्टेज आता हल्ली बांधलं, पण पूर्वी इकडेच बनवायचे.
पूर्वी ते मंदिर तिथे होते,
हां, मंदिराच्या तिथे होती. आता तुम्ही स्टेज, हां, हे आता स्टेज आहे मंदिराचं.
फेमस झाल्यानंतर आम्ही इथे घेतलेलं.
इकडे दशावतारी नाटक असतं जत्रे दिवशी. आणि तुमच्या जत्रे दिवशी दशावतारी नाटक, पालखीचा सोहळा आणि ते सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
हे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे.
ओके. आणि तुम्ही मगाशी बोललात ना इथले म्हणजे इथले लोक राजकीय क्षेत्रात जास्त कार्यरत, मग अजून कोण कोण आहेत तिकडे?
आहेत दिलीप रावणे आहेत, अतुल रावणे आहेत.
हां. हां.
दिलीप रावणे हे माजी जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती होते आणि आता जिल्हा बँकेचे संचालक आहेत विद्यमान.
हां. बरोबर. आणि अतुल रावणे?
ते आहेत शिवसेनेचे हे आहेत, नेते आहेत ते.
नेते आहेत. ओके. तर अशा प्रकारे तुमच्या म्हणजे राजकीय पार्श्वभूमी गावाला आहे तुमच्या आणि कलाकारसुद्धा इकडचे भरपूर आहेत, भजनी कलाकार.
आहेत, आहे आहे. कलाकाराचे पण आहे, राजकीय आहे. होय.
आणि तुमच्याकडे वारकरी जास्त ना, म्हणजे इकडे वारकरी बुवानी.
हो, वारकरी पण आहेत.
हां, ओके.
हे आमचे सहकारी वारकरीच आहेत.
हे सगळे वारकरी बुवा. अरे वा, भजन करतास तुम्ही?
होय. म्हणजे वारकरी आहेत ते.
हां हां. काय ना तुमचा?
अनंत सुतार.
अनंत सुतार. ओके, माळकरी आहेत.
माळकरी आहेत ते.
अरे वा, म्हणजे मग पंढरपुराने जाता की नाही दरवर्षी?
हो, जातात.
दरवर्षी.
अरे वा, किती वर्ष म्हणजे आता कधीपासून जाता? म्हणजे 25 वर्ष ना?
25 वर्ष आली.
दरवर्षी पंढरपूरला. कुठच्या आषाढी कार्तिकी?
कार्तिकला.
कार्तिकी जातो. ओके. अशा प्रकारे वारकरी परंपरा पण आहे गावाला. आणि बघा मस्त यांची शाळा आहे, सुंदर सुंदर ganpati आहेत, मस्त वाटलं. आणि यांच्या तर जोरदार तयारी आहे. आणि बघा इकडे सुद्धा ganpati आहेत त्यांचे मागे. अशा प्रकारे 175च्या आसपास ganpati आहेत. हो राणे, तुमची गावं किती हो? राण्यांची गावं भरपूर आहेत ना इकडे? राव राणे कुठे किती गावं इकडे?
होय. 12, 12.5 गावात आहेत तरी.
कुठची कुठची?
आचिर्णे, लोरे, वाबे, वैभववाडी, अरोळे, सडुरे, निमरुळे, नावळे, सांगळवाडी, येडगाव, सोनाळी असे 12, 12.5 गाव आहेत तालुक्यात.
हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. 12.5 गावांची तुमका ह्या दिलेली आहे, म्हणजे त्या काळात 12.5 गावांचं काय म्हणतात ते का वतनदारीत ना?
होय, त्या गावात. होय. असं ना. हो.
वतनदारी. हां, 12.5 गावांमध्ये तुमका रावराणे भेटले इकडे वैभववाडी तालुक्यात. आणि सगळे वैभववाडी तालुक्यातच गावात ना ही?
वैभववाडी तालुक्यामध्ये सगळे गाव आहेत.
ओके. त्यांची मस्त शाळा, सुंदर अशी ganpati शाळा आणि वंशपरंपरागत शाळा आहे त्यांची. आणि तुमचे गावातले पण ganpati आणि बाहेरचे पण, लांबचे कसे ganpati आजूबाजूचे?
बाहेरचे गाव. हो. काही तिथे खांबाळे गावातले आहेत, बाजूचे गाव खांबाळे.
हां. पोंडा पिंड्याचे
नाही, तिकडे नाही, आचिर्णे आणि खांबाळे असे दोन गाव आहेत.
आचरण खांबाळे. ओके, दोन गावाचे ganpati इकडे.
हो, आचिर्णे खांबाळे दोन गावामध्ये आहेत.
आणि त्यांचे सहकार्य आहे सगळे. आता जोरदार काम चालू आहे इकडे पण, रंगकाम चालू आहे. तर आपले कोकणातले पारंपरिक कलाकार आपली कला जपून अशी सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्ती तयार करतात. पूर्ण शाळा सुंदर आहे यांची आणि भरपूर ganpati आहे बघा एका लाईनीत. सगळे बाप्पा आज इथे आहेत आणि 2-3 दिवसानंतर आपापल्या घरी असणार. तर आपण सुंदर शाळा बघितली. तर आता आपण आचिर्णे येथील कडूवाडीमध्ये आहोत आणि हे बघा इथे सुंदर गेट आहे आणि इकडे लिहिलं आहे की अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठ आणि स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित कडूवाडी तांबेकास आचिर्णे गाव तालुका वैभववाडी. म्हणजे या ठिकाणी आपण जाऊया आणि बघूया, अधिक माहिती घेऊया. तर आपण या आध्यात्मिक केंद्राला आता भेट देऊया आचिर्णे गावातले.
आणि सुंदर निसर्गरम्य आचिर्णे गाव आपण ड्रोन मधून बघणार आहोत, कारण खूप मोठं गाव आहे. त्यामुळे आपण ड्रोन शॉट व्हिडिओच्या एंडिंगला आहे ते मस्त मस्त ड्रोन शॉट एन्जॉय करा आणि कोकणातल्या या निसर्गाचा आनंद घ्या. आता आपण कडवाडीमध्ये चाललो आणि बघा, हे ते केंद्र आहे स्वामी समर्थ आणि त्या ठिकाणी आपण फक्त आता दर्शन घेऊया. आजूबाजूचा परिसर बघा, सुंदर परिसर आहे. कडूवाडीमध्ये आहोत आपण आता. तर अशा प्रकारे स्वामी समर्थांचं मंदिर आहे इकडे, मठ सुंदर. आणि या कडूवाडीच्या रस्त्याच्या बाजूलाच आहे बघा, मस्त बघा. या ठिकाणी आरती असते संध्याकाळची. या आध्यात्मिक केंद्राच्या बाजूला ना हे बघा एक आदर्श विहीर आहे. सध्या ना छोट्या छोट्या विहिरी बनवतात असे आदर्श विहीर, एकदम छोटी विहीर आहे. बघू पाणी किती येते, कॉन्क्रीटची मस्त. आणि आचिर्णे गाव हे पाण्याचं गाव आहे, त्यामुळे आजूबाजूला म्हणजे पाण्याची लेवल एकदम जवळ आहे. मस्त स्वच्छ पाणी आहे आणि सुंदर विहीर आहे. ही कॉन्क्रीटच्या रिंगने बांधले, रिंगवाली विहीर आहे बघा. एक एक रिंग होतं असे मस्त छोटे एकदम, म्हणजे इथून तिथपर्यंत हे अंतर 8 फुटी असेल, 8 फुटाचं असेल हे. 8 फुटाची विहीर आहे. छोट्या जागेमध्ये पाणी कसं मिळवायचं. इकडे गोंड्याची शेती पण केली बघा, मस्त गोंडे आले याला. झेंडू गोंडा, गावच्या भाषेत गोंडे गोंडे. झेंडूची शेती पण आहे इकडे. तिकडे हळदसुद्धा लावली बघा. अशा प्रकारे शेतीप्रधान गाव आहे. इकडे हळद आहे, ही हळदी शेती आहे, नाचणी हळद सर्व काय आहे. मस्त आहे आजूबाजूचा परिसर.
आई एकवीर माऊली झाली कोल्याची सावली, आम्हा कोली वाड्याच्या हाकेला धावली. एकवीर माऊली तुझ्यामुळे.
सोन्याचा उगवला. एक वीर माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर, तुझी भक्ती करावी सारी दुःखे हरावी. हा तुझी भक्ती करावी सारी दुःखे हरावी, भक्ती करावी सारी दुःखे हरावी. या संकट समयी आई चिंता हरावी. या संकट समयी आई चिंता हरावी. या संकट समयी आई चिंता हरावी. करव्या करव्या तुझ्या नावाचा भक्त उभा थाटला. करव्या करव्या तुझ्या नावाचा भक्त उभा थाटला. आई तुझ्या चरणाची हो, आई तुझ्या चरणाची तुझ्या कृपेचा मी माता मी देखविला. आई तुझ्या चरणाची तुझ्या कृपेचा मी माता मी देखविला. आई तुझ्या चरणाची तुझ्या कृपेचा मी माता मी देखविला. आई भावई देवी तुला तुझ्या मंगलमय पूजनाला. आई भावई देवी तुला तुझ्या मंगलमय पूजनाला. आई भावई देवी तुला तुझ्या मंगलमय पूजनाला. आई तुझ्या पायी जागा मिळावी क्षणभर भक्त जनाला. आई तुझ्या पायी जागा मिळावी क्षणभर भक्त जनाला. आई तुझ्या पायी जागा मिळावी क्षणभर भक्त जनाला. एक विचारू आला त्याने कहर केला हो. विचारू आला त्याने कहर केला. एक विचारू आला त्याने कहर केला. ए चालत्या फिरत्या अशा या भक्ताला कोरोनाने थांबविला. चालत्या फिरत्या अशा या भक्ताला कोरोनाने थांबविला. ओ सारी रांगोळी शोभून दिसे, त्यात तुझी प्रतिमया भासे. भक्त जागर करती तुझ्या सणाला होऊन वेडे पिसे. भक्त जागर करती तुझ्या सणाला होऊन वेडे पिसे. काळी चोळी चढवू, दागिन्याने मळवू. भक्तजन हो मंदिरी आईचा जागर करायला. भक्तजन हो मंदिरी आईचा जागर करायला. हो.